गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
धुलिवंदनाच्या दिवशी काही कारण नसताना दोन वॉचमननी बांबूंनी तीन जणांना मारहाण केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या घटनेतील मारहाण झालेल्या एका तरुणाची प्रकृती गंभीर आहे. धुलिवंदनाच्या दिवशी दुपारी 4 वाजता अभय गायकवाड, किशोर वाकळे आणि जय डांगे हे व्हीनस चौक येथून मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरून घरी जात होते. उल्हासनगर कॅम्प 4 येथे राधाकृष्ण मंदिरजवळील कृष्णा पॅलेस समोर आले असता तेथे पाठीमागून दोन वॉचमननी हाक मारून थांबवलं. काही एक कारण नसताना हाताने मारहाण करण्यास सुरुवात केली. भांडणाचा आवाज ऐकून इतर लोक जमा झाले. नंतर दोन इसम काळ्या रंगाचे टी शर्ट घातलेले हातात लाकडी बांबूच्या काठ्या घेऊन येऊन बांबूने मारहाण करून अभय याच्या डोक्यास गंभीर दुखापत केली. इतर दोघांना किरकोळ व मुक्का मार लागून दुखापत झाली आहे. त्यावेळी जमलेले लोक सोडवण्यासाठी आले असता मारहाण करणारे अजित पाल आणि यांग पाल यांनी हातात बांबू घेऊन कोणी पुढे आलं तर एकाला जिवंत सोडणार नाही असं म्हणून त्या ठिकाणी दहशत निर्माण केली. जखमी अभय गायकवाडवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझं नाव किशोर प्रकाश वाकळे. आम्ही तीन जण होतो. माझा मित्र जय डांगे आणि अभय गायकवाड. आम्ही जात असताना राधाकृष्ण मंदिरच्या तिकडनं जात असताना आम्ही घरी जात होतो 4च्या दरम्यानमध्ये. तर तिथं काही लोक होळी खेळत असताना आम्ही रँडमली तिथनं गेलो आणि ते रस्त्यावरती खेळत होते. तर रस्त्यावरती खेळताना जर आम्ही त्या गाडी त्यांच्या थोडं त्यांच्या बाजूने गेले तर ते ओरडायला लागले करून आम्हाला, काही बाबा कोणी करून असं. तर आम्ही जसं त्यांना विचारलं, वापस गाडी फिरवली आम्ही. तर त्यांनी जसे आमच्या एक मित्राची कॉलर वगैरे पकडून त्याला डायरेक्ट मारहाण चालू केली. त्याच्यात मारहाणमध्ये लगेच अजून 2-3 जण आले आणि आमच्यावरती बांबूने मारायला लागले आम्हाला.
ओके. आणि किती जण होते मारणारे?
4-5 जण होते.
अच्छा, आणि किती वाजता घडली घटना?
ही 4 वाजता 4:30च्या दरम्यान झाली.
ओके. आणि त्यांनी बांबूने मारल्यानंतर तुम्हाला कुठे कुठे दुखापत झाली आहे?
मला माझ्या मित्राला डोक्याला मार लागला आहे, मला हाताला आणि इथं आणि कमरेला मार लागला आहे.
आपण याबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे का?
हा, आम्ही गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांना फक्त एवढीच मागणी आहे की जे आरोपी आहेत त्यांना लवकरच्या लवकर अटक करावं त्यांनी. आणि आमच्या मित्र आमचा थोडा सिरियस आहे, त्यांनी एक 4 जणांना पकडलेलं आहे, 5व्याला पण पकडवा अशीच आमचं मागणं आहे.
त्या मुलांची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
तर आम्हाला नाव नाही माहिती, अनोळखी होते ते.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.